हाय हॅलो नमस्कार. मग कशा आहात? बरे मस्त तर मस्तच असाय हवं. तर मग आजचं तुम्हाला लोकेशन दिसतच असेल दुसरीकडचं. तर मग आज मी चालले आहे माहेरी. तर चला मग तुम्ही पण चला आणि पहा इथं मस्त. आणि काय झालं होतं, सकाळी असं मग खूप पाऊस आलता आणि दुपारून असं ऊन पडलं होतं. आमचं यश किती दोन तीन दिवस झालं त्याच्या मामाच्या इथंच होतं, म्हणजे कुसळमला आमच्या माहेरामध्ये. आणि त्याला आणाय पण जायचं होतं. आणि मग इथं वहिनीने केलं तर जेवायसाठी, तर मग मला तुम्ही पण या. तर मग आम्ही दोघं तिघं चालू होतो, तर आम्हाला जायलाच उशीर झाला होता. पर आम्हाला दोन वाजून गेलते. आणि मग इथं या आर्यनला पूर्ण असं पॅक करून नेलं होतं, स्वेटर ते गा घालून नेलं होतं, कारण आजकाल दिवस कसे बारीक येतात आणि येताना मग थंडी ती वाट लागली तर म्हणून त्याला स्वेटर ते घातलं होतं. आणि मग इथं गेलो आणि वहिनीने आधीच आम्हाला चहा पाणी ते केलं होतं. आणि मग इथं त्यांनी आणलं होतं चिकन, चिकन आणलं होतं. आणि मग इथं गेलं की वहिनी म्हणल्या तुम्ही करा भाजी. तर मग हे काय इथं बसलो होतं, तर आमची चालू होत्या गप्पा मारायच्या. आणि इथं त्यांचं असं छोटंसं मंदिर आहे. आणि मग वहिनी म्हणल्या भाजी तुम्हीच करा. तर मग भाजीसाठी मग हे असे खूप सारे मसाले होते, ते सगळे मसाले एकत्रित घेतले मी आधी परातीमध्ये. चटणी मसाला जी जेवढे मसाल्याचे पुडे होते तेवढ्या सगळ्या घेतल्या. आणि म्हणजे मी आपण कधी इतकी जास्त अशी भाजी नव्हती केली, पहिल्यांदाच मी आपण ट्राय केली, पण चांगली झाली ती. चला तर मग आपण तुम्ही पण जेवायला. आणि मग आमच्या गावामध्ये माहेरामध्ये एक कुसळम कुसळमचं मंदिर आहे. तर मग आम्ही गेलतो तिथं पण पाया पडायला, दर्शन करायला. म्हणलं आलो तर जाऊ जाऊन येऊ. आणि कसं जेवायच्या आधी गेलेलं बरं, मग जेवल्यावर मग आता कसं दिवस पण बारीक आहे, तर मग आम्हाला घरी जायला पण खूप उशीर झाला होता. मग इथं पहा असं मस्त आहे हे मंदिर आहे, असं मोठं मंदिर आहे. तिथं शिवाजी महाराजचं ती सगळं असं बनलेलं आहे. आणि पहा इथं मस्त असं मंदिराच्या आतमध्ये आले की चांगले दर्शन ते झाले आमचे. आणि हे इथं आर्यन म्हणायचं, आम्ही सगळ्यांनी घंटी वाजली की तो पण म्हणायचा मला पण वाजायची, म्हणून त्याच्या पापाने घेतलं होतं त्याला उचलून. आणि त्यांनी पण अशी मस्त घंटी वाजली, खेळत होता. आणि मग इथं आतमध्ये आलो की चांगले असे दर्शन ते झाले सगळे मुल यशने आर्यनने त्यांचे पण दर्शन ते घेतले आम्ही. कारण तिथं दक्षिणामधून ठेवलेली होती, तर आर्यन काय करायचं तिथं पैसे घ्यायचा, त्याला वाटायचं <laughs> पैसे घ्यावं म्हणून. तर मग इथं पण त्यांनी माझा इथं व्हिडिओ घेतला होता. आणि मंदिरामध्ये कसं व्हिडिओ घ्यायला नगच म्हणते तर म्हणजे <laughs> खवळत येतं, तर मग तरी पण आम्ही इथं व्हिडिओ घेतला. आणि असे मस्त आमचे दर्शन हे झाले, मस्त फिरलोत, फोटो ते काढले. आणि मग घरी आल्याच्या नंतर मग इथं ती व्हिडिओ नाही मी शूट केला, आणि मग इथं आई भा दिदी, तर मग आम्ही सगळे असे मस्त असे जेवाय घेतलं होतं. म्हणजे मी, यशचे पापा, माझी वहिनी, दिदी, आम्ही सर्व असे ताट वाढून घेतले होते. म्हणजे जसं ज्याला लागन तसं मग सगळ्यांनी बसलो होतो. मग हे तर यशला म्हणलं होतं व्हिडिओ करायला, तर मग हे पहा, हे माझी वहिनी, हे दिदी, तर मग असे मग मी बसलो जेवायसाठी. चल तर मग आजचा माझा दिवस होता असा गेला. तर मग व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मग भेटूया असेच एक अजून छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.